हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Inherited. Inherited हा इनहेरिटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. इनहेरिटेडचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, वारसा हक्काने मिळणे किंवा मिळवणे, वंश परंपरेने मिळणे, वारसा मिळणे, आनुवंशिकतेने गुण इत्यादी प्राप्त होणे होत आहे. इनहेरिटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has inherited lots of money from his grandfather. दुसरा वाक्य आहे, His successor inherited a lot of problems from him. तिसरा वाक्य आहे, He has inherited his mother's gift for languages. चौथा वाक्य आहे, Her children have inherited her love of music.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.